बोल मोकार आई की जय. बोल मोकार आई की जय. बोल मोकार आई की जय. आज कस काय कोणी पेशंट येईना. बोल मोकार आई की जय. आज कसंच कोणी दिसाना. आज भगत कुठे गेला? मा इथं झाड होतं ते कुठे गेलं काही कळाना.
नाही, पण एक जोडीदार म्हणा, एक मोटर आहे राहते कुठं तरी. मोटर आहे कशी काय, तिच्याकडे जातो आता आणि आपली समस्या मांडितो. जर देवी पावलीच, याला सोन्याहून पिवळं झालं म्हणायचं आपलं. मग जातो. इकडंच आहे का नो गाड्या मोटर आहे.
बोल मोकार आई की जय.
ये मोटर आहे की जय. मोटर आहे तुम्हीच का?
काय म्हणला?
मोटर आहे.
मकार आई की जय. पड पाया पड.
हा.
कुठून आला?
माझ्या गावाहून.
गावून?
हा.
कोणतं गाव?
पाठीमागचं गाव.
पाठीमागचं गाव.
हा.
बोल समस्या.
माझी समस्या लय कठीण झाली.
बोल बालका, काय समस्या आहे तुझी?
माझी बायको एकदाच ठोकून करून देते.
काय करून देती?
एकदाच.
एकदा करून देती?
हा.
मूर्खा, तुला कळत नाही का मी आई आई मोकार आई.
हा.
मोकार आई की जय.
म्हणून म्हणलं मोटर आईकडे जर गेलो ना तर मोटरीसारखी माझी बायको पळायला लावेल.
अरे मूर्खा, मोटर आई नाही, मोकार आई.
मोकार आहे हा.
हा.
मोकार आहे.
माझ्याकडे मोकार आहे सगळं.
असं का?
हा.
मग तेवढी समस्या मिटवली तर भारी होईल.
तो समस्या माझ्याकडं समाधान होणार नाही.
मग?
ही काय समस्या झाली का?
मग?
समस्या कशी पाहिजे? मुलं होत नाही, बाळ होत नाही, लग्न होत नाही.
ते नाही का होईना.
मग?
पण बायकोनं ती एकच टाइम करून देते.
एक टाइम करून देती?
हा.
दुसरा लग्न कर, मग दोन टाइम होईल.
नाही ना, दुसरं लग्न करा मला ऐपत नाही.
दोन लग्न झाले म्हणजे एक दिवसा करीन, एक रात्री करीन.
पण दोन बायका करा माझी ऐपत नाही.
काय?
पैसे नाही.
तुझ्याकडे काहीच नाही का?
नाही.
मग तू असाच का?
नाही, आहे, पण ते एका टायमानं भागत नाही.
एका टायमानं भागत नाही. तो पोट केवढा आहे रे?
हा?
पोट केवढा आहे तो?
हा, हा, हा.
इकडून ये आता ना.
आई वर करा ना तुमचं,
हा काय
मला पाय पडू दे ना.
पाय पड ना बघता, पड तिथं पाय पड समोर. आशीर्वाद घे.
आई
दक्षिणा ठेव.
ठेवतो ना.
मोबाईल पडला इथं ठेव. जे माया दरबारात पडत ते माझं होत.
हा का? हा ना आई, जर ते आई मोबाईल पडला तर ठेवून घेतला, जर माझ्या ते गळून पडलं मग पाकिट
हा हा काय पाकिट इथं ठेव, जर पडला असेल तर.
नाही गळून पडलं तर ठेवून नाही जाईल तुम्हाला.
तो जर इथं नाही ठेवला तर ते पुढे जाऊन पडणार.
नाही तुम्हाला काम आहे ना ते पैसा अडकत येत राहत ना.
काय आला? हा पैसा तर मला भरपूर लागतो, कारण मला माझ्या दरबारात कोणी आलं तर मी बिना प्रसादात जाऊ देत नाही.
हा.
आणि काही जर इथं पडलं तर मग ते इडच का?
हा इथंच.
मग मी घेतो पडून बरं इडच.
काय आला?
मग काही पडलं तर मग मी पडून घेतो ना इड.
ओ ओ ओ आई, आई तुमचं ऐकून लय लांबून आलोय मी, लय लांबून, पर आमच्या गावावरून आलोय.
वास्तू वास्तू. हा कुठून तू आला ना सगळं शांती शांती होईल, शांती होईल सारी.
आई माझं पाय भाऊ.
हा दाखव दाखव तुझं.
नाही समक्ष माई माई माई. हा हा हा.
समस्या असं सांग ना.
ए मी आधी आलो पळ.
हो मी लय लांबून आलो, तुम्ही जवळ जास्त ना.
सांगतोय समस्या.
आई का माझी बायको आहे ना केल्याशिवाय झोपूनच येत नाही.
हा अवघड समस्या आहे तुझी.
नाही काय नाही काय
मी काय सांगणार आता तुला.
नाही आई, तुम्हाला सगळ्यांचे डोळे, तुम्ही सगळ्यांनी न्यायने ओढा करतात ना, मग ती ना केल्याशिवाय झोपूनच येत नाही मला.
हा हा मला सगळं दिसत. मग कर ना तू, तू आधी कर.
कटाळा आला करू करू आई, पण मग ती तर झोपूनच येत नाही.
मग तिला नवरा करून दे दुसरा.
माझी अगं आई माय लय लाडाची बायको आहे ती,
मग तुला काय रोग झाला का करायला?
मग करतोय ना, पण मग आज झोपूनच येत नाही.
झोपून देत नाही
हा जेव्हा करीन ना तेव्हा ती झोपून देते. मग याला काहीतरी मार्ग सांगा तुम्ही.
पहिला मला मार्ग पाहिजे, एकच टाइम करते करून देते
तो समस्या ना माग ठेव.
अ आई हाताला जर वडी ती, हा जेव्हा करून येईन ना त्या टायमाला मला झोपून देते, ते झोपून देत नाही.
हा हाताला जर वडी ते. हा काय करायला ती
हाताला धरी ती आणि लगे फरा फरा बाहेर ती.
म्हणजे काय तुला संडासला नाही ती का बाय?
नाही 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 लगे करायला.
मग असं बरोबर पाहिले अशा समस्या आईकडे घेऊन यायचे.
हा आधी ना
असं का?
काय करणार आई?
बघ आई, आधी मला ना जेव्हा मी करीन ना तेव्हा झोपून देते, कारण मी दोन चार बाऱ्यांना गोदडावाला केला होता ना.
हा हा अरे रे रे, उठ इथून, उठ.
आता नाही नाही आता नाही, आता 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 बंद झाला आहे.
तू उठ इथून. आईच्या आसनावर मुतशील तू. उठ उठ इथून.
नाही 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 आई गोमतीर आहे का तुम्हाला? देऊ गोमतीर गोमतर
काय गोमतीर आहे माझ्याकडे, बाकीटी भरेले.
बाकेट भरलं काय?
हा हा
ए भाऊ तो झालं का?
बरं आई नाही ना अजून लय नाही.
बोला पाटापाटा.
मी जातो भाऊ मग.
आई तुमचं, ओ आई तुमचं दाखवा ना, दाखवा ना मला, दाखवा ना, दाखवा ना, दाखवा ना, ते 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 दाखवा ना, ते ते मला पाहायचंच आहे.
हा काय काय दाखवू? काय
हा दाखवायलाच पाहिजे.
म्हातारा बसेल तर नीट सांग
मग म्हातारा गेलो तुम्ही दाखवशाल ना.
काय पाहिजे तुला.
तुमचा भक्ती मार्ग, भक्ती मार्ग.
थांब, तू ना तो आत्मा शांत नाही. थांब, मी तो आत्मा शांत करते. तू ना शांत होशील, शांत शांत शांत.
आई हे काम करा ना, द्या ना तोंडात द्या ना प्रसाद प्रसाद प्रसाद.
हा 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 काय प्रसाद हे घे, खडी साखर खाय. तू ना शांत शांत होशील. तू हे घे खडी साखर. शांती शांती शांती, ओम शांती शांती शांती.
आई मला पटली बघा.
हा
बोल.
आई पटली मला.
मग हे करून.
नाही नाही, नाही, भक्ती ना पटली, भक्ती ना.
हा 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 बघते ना.
थांब, मला आवाज येऊ दे.
हा
अहय अहय अहय, बोल मकर आई की जय.
जय आई.
अहय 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 अहय, बोला.
तुम्ही किती करता हो
काय?
रोग येळा तू?
मी दिवसातून 50-50 रोगे नीट करते. अहय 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 अहय.
आमचे आम्हा दोघांचंच होईना, अजून अजून 5-50 का व्हायचे?
तुमच्या समस्या माझ्या डोक्याच्या वरून चालल्या.
आई माझं जन्म मोकळं करून समस्या समस्या.
हा काय तुमच्या समस्या जरा अवघड आहे, माझ्या डोक्याच्या बाहेर आहे.
हा हा
माझी सोपी आहे.
हा काय
हा बायको एकच टाइम करते.
बाबा, अशा समस्या आईकडे घेऊन येऊ नये.
हा का बरं?
काय करून देत नाही?
बरं आई, तुमचं तुमचं गाडीवर करतो ना?
हा माझा गाडवान रोज करतो, रोज गाडीवान.
हा का?
हा
चांगले चांगले चांगले.
बाबा काय करून देत नाही पटकन सांगा, नाही तर मी मग झाडू चालू करीन.
हा नाही नाही झाडू नाही. ती ती आहे ना मला जेवण करून देत नाही, एकच टाइम करून देत.
हा जेवण करून देत. मग म्हातारी झाले ना बाबा तुम्ही, एकच टाइम जेवत जाय, एकच टाइम.
हा मी पार वाळून चाललो ना,
बालका एक टाइम खा जाय, तब्येत चांगली राहीन. अहय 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 अहय.
मग जाऊ का मी?
जाय आता, कोणाला सांगू नको.
इकडे कोणाला येऊन देऊ नको का?
या असं कोणाला सांगू नको, बायको या दोन टाइम करून देत नाही.
हा हा हा
अहय, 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 अहय.
आई आता, आई आता माग,
हा पाया पड.
जय मोटार आहे की जय
मकार आहे की.
आई
मोकर आहे का?
हा
बरं बरं.
आई आई आता आता माग लक्ष द्या ना.
हा काय बालका बोल.
हा आबा पैसे किती घ्या भाऊ? कारण
बाबा बालका दक्षिणा ठेव, दक्षिणा थांबताय ना आदत नाही, दक्षिणा जाईल
हं, हं. हा हा माझं तोंड दक्षिणेलाच आहे, इकडं
इकडे दक्षिणा ठेवता.
इकडे उत्तर दिशा आहे.
अरे बालका दक्षिणा म्हणजे पैसे ठेव, पैसे.
हा पैसे फोन पे पाठवून देतो.
फोन पे का?
हा चालेल ना?
हा चालन. 1100 रुपये फोन पे कर.
किती?
1100
11 रुपये
1100
शे.
1000 आणि 100 रुपये.
हा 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 येऊ का मग?
चल निघ. हा बोल बालका,
आई आई दक्षिणा ठेवतो, दक्षिणाचं काही नाही, पण मी एवढं लांबून आले की निवड दक्षिणा करताच का तुम्ही?
ठेव दक्षिणा. हा मग काय?
तुम्ही एक काम करा ना, हा याला हात लावून पहा ना.
हा कायला
हा ठोंपा ना तिथं.
काय लाट ठेवायचं?
म्हणजे तुम्हाला आजार कळा ना माझा आला काय?
तो आजार ना ना मुताचा आहे ना.
नाही नाही, तो होईल रिपेअर, पण दुसरा आजार आहे, आजार 7-8 आहे मला.
रोज खडी साखर खाय जाय, मुतणं बंद होऊन जाईल.
तर मोतायला मारते मी पिशी लावून मोतो तसं काही नाही, पण मग त्याला नाही, हे दुसरी आजार पाहा ना माझे.
दुसरा काय आजार आहे?
तुम्ही हात लावून पाहा ना आधी.
मला सांग काय आजार आहे तो.
हात ठेवून पाहा ना काय होतं नक्की त्याला.
हा सांग.
हम्म.
शांती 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 शांती.
अहो शांती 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 रागून नाव नाव नको.
काय झालं?
शांती मला कवा सोडून गेली.
गेली?
हा.
मग?
आता दुसरी बायको केली. आईला कळालं बघ शांती माझी बायको.
हा मला माहित होतं ना शांती का, मला तो शांती माहित नाही.
हा.
मी फक्त त्या मनाची शांती करायसाठी शांती शांती म्हणते. अहय, अहय, अहय.
आई आई आता येऊन पुढे ना मी दर हप्त्याला येऊन तुझ्या घरी जाईन बघ.
हा. काय पाय हा दर हप्त्याला यायचा, आशीर्वाद घ्यायचा,
पायी पायी मला आवडतं धरायला. आपल्याला अभिमान नाही धरायच्या बाबतीत.
दक्षिणा घेऊन यायचा आहे फक्त.
दाक्षाना तुला मागून देईन, मागून मागून देईन, मागून दाक्षाना.
हा हा काय मागून म्हणजे?
म्हणजे सगळं माझं रिपेअर झालं का तुला एक खटी करून देईन.
हा हा चालन चालन, मी एक खट्टी पण घेते. मला कॅश चालती, मला चेक अकाउंट चालते, सगळं चालतं माझ्याकडं.
हा का?
<laughs> चला आता आईचा विश्रांतीचा टाइम झाला.
आई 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 एक का पण करते तू?
<laughs> याला झाले 25 वर्ष.
हा का?
<laughs>
25 वर्ष तुला लय जण करून दिला सांगा रिपेल.
काय रिपेअर म्हणजे इथून जे गेला ना तो परत आलाच नाही.
हा हा मस्त आहे बघा आई, मला पटली पटली मला पटली.
हा हा तुझा आता आईचा विश्रांतीचा टाइम झाला.
हा का?
<laughs>
आई आई टाकत का?
हा हा एक आहे निघा आता, चला दक्षिणा ठेवा.
टाकत म्हणलं याच्यावर टाकवा, डोकं टाकवा ना खाली.
काय हो? नाही मी मामा पाहून घेईन, तू निघ निघ.
आई करा ना, वर करा ना, वर करा ना, साडी वर करा ना.
हा दर्शन घेतो का? हा घे सा घे, आशीर्वाद घे.
आई आई पायाला कोण चावेल बिवेल तर नाही तुझ्या ना?
काय चल निघ बर तिथून. आईची मजा घेतो का?
नाही मजा नाही ना
आई म्हणजे तुला भस्म करून टाकीन इथं.
तू.
हा तर एक फूक जर मारली ना तुला भस्म करून टाकीन.
आई आई नको आई, असं नको.
निघ.
येऊ काय?
हा निघ.
बरं उद्या कधी येऊ?
हा आता ये पुढच्या गुरुवारी.
कधी येऊ? रात्रीच्या दिवस येऊ?
दिवसा आहे दिवसा.
आई एक काम कर ना, मला ना बोलत होतं रात्रीच बोलत जाईल ना, मग सगळा कार्यक्रम होत जाईल.
हा काऊन? आई दिवसा पाहते, रात्री नाही. रात्री नाही पाहत. चल निघ निघ पाहिलं निघ.
का बरं? आपण बॅटरी लावून पाहू ना, मोबाईलची लाईट लावून पाहायचं ना.
बॅटरी काय आला? अरे तू निघतो का आता? का काठी घेऊन मागा लागू?
दिवसा काय दिवसा दाखवतात ते, रात्री सगळं दाखवते.
बाय आई काठी घेऊन मारीत नाही पण आहे ना बरोबर फटका बसतो.
बरं येतो आई, लक्ष राहू दे मावर.
हा चल निघ. हा हा तर पुरं लक्ष आहे मग.
बरं बरं झालं भाताचं ना.
बोल मोकार आई की जय. काय पेशंट येते, काही काही घेऊन येत्या, त्यांना वाटत काय खरीच आई आहे काय कोण काही पण मग काय तुम्ही बायको करून देत नाही, एकच टाइम करून देते आणि एक तर काय म्हणलं का काही घेऊन येते आपलं. मी काय खरी खुरी आई का? उगा आपलं पोटा पाण्यापुरतं चालू आहे कस तरी, भेटते 5-50.
घरी कामाचं जीवर येतं, बस आपली दाई होऊन. एक तर आजचे गिऱ्हाईक तसेच गेले, पैसे नाही आणि पाणी नाही. आता इथे ठेवायचे ना त्यांना 100-100 रुपये, 1100 मागा का 100 मागा, त्यांचे पैसे द्यायचे जीवरच येत्या. जाऊ दे, देते ना ते म्हातारं म्हणलं देतं फोन पेला आले तर बरंच होईल. आता बिराड बांधून ठेवते मग यायचं कोणी इकडं, लोकांच्या वावरात बसेल एक तर. काय कोणता धंदा सोपा नाही आहे. हे बी धंदा रिक्षाची कोणाला जर पाहिलं तर अवघड आहे, लगेच कंप्लेंट करतील, त्याच्यापेक्षा निघा.